सुद्धा आहेत महाराष्ट्राच्या कंत्राट महासंघानी नुसतं कंत्राटदारांच्या हितासाठी रस्त्यावरून लढाई केलेली नाहीये तर त्यासाठी लिगल टीम केलेली आहे आणि त्या लिगल टीम हे काम केलेलं आहे तर मी आता जे आहेत मानजी होते सर यांनी विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं मला असं वाटतं पत्रकारांनी जर प्रश्न विचारले तर चालू आहे पत्रकारांना एक माहिती त्यांना द्यावा मला माहिती आहे आपल्या कार्यक्रमाचे दोन कार्यक्रम सुरू झाले त्याबद्दल नमस्कार महाराष्ट्राच्या संघटना महासंघ मराठी अभिनंदा संघटना अध्यक्ष माझ्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व मान्यवर संजय बाईन साहेब सुनील नागर बापूलाल सुरेश गुरु पाटील त्यानंतर आनंद पाटील कांतीलाल दुबर सुमोध सुरेश हे सर्व विभागीय अध्यक्ष साहित्य विभागाचे महाराष्ट्राचे सहा विभाग आहेत त्या विभागाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी ही महाराष्ट्रातल्या एकमेव बैठक आहे या आजच्या बैठकीला जवळपास एकोणतीस जिल्ह्याचे प्रतिनिधी आत्ताच्या घडीला साडे अकरा वाजेपर्यंत एकोणतीस जिल्ह्याचे बारा वाजेपर्यंत तुम्हाला आता तेहतीस जिल्ह्यापर्यंत जाईल म्हणजे महाराष्ट्रात पस्तीस जिल्ह्यात त्यापैकी तेहतीस जिल्हा आपल्या या बैठकीला उपस्थित आहेत हे फार मोठं यश आहे महाराष्ट्र अभियंता आणि कंत्राट महासंघाची दोन्हीचीही संयुक्त बैठक आपण इथे आणि आयोजित केली आहे याच कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाची जवळपास शहाऐंशी हजार कोटी रुपयाची देयक प्रलंबित आहे जनजीवन मिशनचे जवळपास साडे सोळा हजार कोटी रुपये प्रलंबित आहे त्यानंतर जलसंधारण जवळ तीस परिस्थिती अठरा हजार कोटीच्या आसपास आहे त्यानंतर जी केंद्र प्रक्रिया आहे ही जी केंद्र प्रक्रिया झालेली आहे चौसष्ट हजार कोटी रुपयाची पुढील पाच वर्षांचे ते एका वर्षाचं शासनाने मागच्या वर्षी इलेक्शन पाहून केलेला आहे त्याचा निर्यात हा आमच्या हिशोबाने कमीत कमी तीन ते चार वर्ष लागतील गेल्या तीन महिन्यापासून जवळपास पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शासनाला पहिल्यांदा पत्र लिहिलं की या विभागाचे देर घ्या आम्ही त्यांना पंधरा दिवस मुदत दिली तीस जानेवारी पर्यंत तीस जानेवारी पर्यंत त्यांनी काय केलं तर आम्ही परत एक व्यक्तीस जानेवारी पत्र दिलं की जेणेकरून हा विषय सुटावा अन्यथा आम्ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यातील विकासाची कामं बंद करणार असा इशारा दिला राज्य शासनावर याचा उपयोग न झाला तर आम्ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यातील विकासाची कामं बंद केली त्याचा पुढचा कार्यकाळ असा झाला की राज्य शासनाने सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी आमच्याबरोबर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात एक बैठक घेतली सदर बैठकीमध्ये आमच्या राज्य संघटनेचे दोन्ही संघटनेचे शिष्टमंडळ जवळपास एक पन्नास लोक उपस्थित होते त्यामुळे त्यांनी सांगितलं की एकतीस मार्च पण आपण पैसे देण्याची व्यवस्था करूया पण एकतीस मार्चला जवळपास सगळ्या जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतल्यानंतर पाच ते दहा टक्के एवढाच निधी बांधकाम विकासाचे काम चे काम आणि रस्त्याचे काम फक्त पाच ते दहा टक्के निधी उपलब्ध झालेला हे अत्यंत घोर चष्ट आहे जेव्हा राज्याची शहाऐंशी हजार कोटी रुपये सगळ्या विभागाचे निधी प्रलंबित असताना तुम्ही फक्त तीन हजार अडीच हजार कोटी रुपये जर देत असाल तर हा निधी सगळा पूर्ण होण्यासाठी आता जे दोन ते अडीच ला वर्ष लागतील पण शासनाने दुसऱ्या बाजूस मात्र लाभार्थी योजना चालू केलेली आहे आता आमचे पद्धती सगळे महाराष्ट्राचे कर्दार आहेत आज लेबरचा प्रॉब्लेम आहे प्रत्येकाला पंधराशे रुपये तुम्हाला लेबर कामाला ना येत नाही हे शासन स्वतःच्या स्वयंभू फायद्यासाठी काही गोष्टी करत आहे पण जे विकासाचे कामं करणारे जे कर्तार आहे त्यांची विकासाचे कामं गेल्या दोन अडीच महिन्यापासून सफरमुख जवळपास बंद पडले पण शासनाला याची कामं नाही यासाठीच आज ठाणे ही बैठक आयोजित केली जेणेकरून या बैठकीत आपल्याला महत्वाचा निर्णय शासन दरमारी पोहोचवायचा आहे आणि आम्हाला काही लिगलच्या गोष्टी सुद्धा आम्ही करत आहोत सुद्धा आम्ही एक दोन दिवसाच्या मोठी केस मुंबई हायकोर्ट आणि औरंगाबाद हायकोर्ट सुद्धा दाखल करायच्या परिस्थितीमध्ये आहोत जवळपास झालेलीच आहे त्यामुळे गरीबच्या विरोधात छोटे छोटे जे कंत्राटार आहेत हे छोटे छोटे कंत्राटार आहेत छोटे छोटे आपण एकत्र करून मोठ्या निवडिका करण्याचा अलीकडे प्रश्न चालू आहे मोठे टेबर करायचे आणि मोठे टेडरे मॅनेज करून द्यायचे यासाठी सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्ट दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा कॅबिट दाखल केलेला आहे की या बाबतीमध्ये आमचे हे निर्णय या सगळ्या गोष्टी करत असताना शासन करता आम्हाला या संघटनेवरती प्रचंड मोठा शासनाकडे जेव्हा आपल्यासाठी पत्रकार असतात जे निर्भीर बातम्या देतात तेव्हा शासन स्तरावर ते आम्हाला केलं तुमच्या बदनामी किती करताय पण विकासाचे काम करणारे कंत्राटदाराचे तुम्ही देत नाही देय कर हे काय निस्ते कंत्राटदार नाही एका कंत्राटदाराच्या पाठीमागे कमीत कमी शंभर ते दोनशे असतात त्याचे सप्लायर्स असतात त्याचे लेबर्स असतात प्रचंड मोठ्या लिक्विडिटी त्या माणसाच्या पाठीमागे असते जवळपास राज्यातील तीन लाख कंत्राटदाराचे नेटवर्क असलेली ही राज्यातल्या दोन एकमेव संघटना आहे तीन लाखावर बाकीचे लोक किती अवलंबून तुम्हीच विचार करा आज लाडकी बहीण पेक्षा लाडकी बहिणी चाळीस त्याच्यापेक्षा जास्त डबल झालेले साहेब आप वारंवार आंदोलन करूनही आपली देयक दिले जात नाही शासनाकडनं किती वेळा आंदोलन करणार आपण असं आम्ही आता पाच मिळून काम बंद आंदोलन केले त्यानंतर आम्ही अकरा मार्च अकरा मार्च आणि जवळपास चोवीस पंचवीस टिब्रोट असं दोन वेळेस धरणे आंदोलन आणि मोर्चा पण केलेला आहे आम्ही एकतीस मार्च पर्यंत वाट बघितली की बाबा या आंदोलनाचा काय इफेक्ट होतो आणि एकतीस मार्चच्या आसपास पैशाची परिस्थिती होती बहिनता आमच्या लक्षात आलं आलो आम्ही तातडीने एकतीस मार्च संपल्यानंतर आम्ही दहा बारा दिवसात तुम्ही आला म्हणालात तुम्ही आता म्हणाला की निवडणुका लक्षात नजरेसमोर ठेवून राज्य शासनाने पाच वर्षाच्या एका वर्षवली याचा अर्थ माध्यमातून शासनाने निवडणुकीसाठी जमा केला असा होतो असा होतो शंभर टक्के त्यात काय सत्यता काय चुकीचं नाही आणि दुसरा प्रश्न असा आहे जसं तुम्ही म्हणाला की सरकार ज्या योजना आहेत म्हणजे लाडकी बहीण योजना वगैरे या योजनाच्या माध्यमातून लोकांना घर बसल्या पैसे मिळत असल्यामुळे तुम्हाला मजूर मिळत नाही त्याबाबत तुमचं काय म्हणतात लाडकी बाईस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली त्याच वेळेस आमच्या कॉन्ट्रॅक्टर जवळपास शेचाळीस हजार कोटी रुपयांची देयक प्रलंबित होती आज जवळपास तो चांगला दुप्पट झालाय ही जेव्हा लाभार्थी योजना चालू करत आहे चालू करत असताना शासनाचे विकासाचे काम करणाऱ्या कंत्राटालाच पेमेंट घेत नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र शासनाला असं धोरण आहे की स्वप्न महाय हातात पैसे द्यायचे असेल तुमचे काय असेल ते बाकीच्या गोष्टी साध्य करायच्या पण ज्या विकासाचे काम केल्या पंतप्रधान पैसे जर मिळत नाही आज एक लाख रुपये माझं बिल असेल तर त्याचे एक लाखाचे दहा हजाराप्रमाणे दहा बिलाचे पाठ करत दर तीन दहा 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 टक्के टक्के बिला कधी किती दिवस लागतील तुम्ही याच्यावर विचार करू शकता याचा अर्थ तुम्हाला तुमचा असं हे योजना सर्वांना राबवल्या त्या बंद आणि विकास कामामध्ये जसं असं तुमचं राज्य शासनाचं बजेट जवळपास सात कोटी आहे त्यातला निदान रेव्हेन्यू म्हणजे सरकारी लोकांचा सा पगारासाठी तीन कोटी चोवीस लाख रुपये जातात ह्यामध्ये आता लाडकी बहिणी जवळपास चोपन्न हजार कोट रुपयांचा जो भर लागलेला आहे त्याच्यामुळे विकासाच्या कामाला जे पूर्वी पस्तीस टक्के शिल्लक होते ते पस्तीस टक्के तुम्ही जवळपास चोवीस टक्के आता काढून घेतले आता दहा टक्के म्हणजे राज्यातले जे सव्वीस डिपार्टमेंट आहेत असे महाराष्ट्रासनाचे हे जे स्थापत्य इलेक्ट्रिकल हे ते कामं विकासाचे कामं करतात आणि शासनाने हे सगळं उपलब्ध झाल्यानंतरनं आता एक चियार काढलाय की जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील एकही विकासाचं काम मंजूर करायचं नाही आताच्या म्हणजे आत्ताच्या स्तरावर तुमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत राज्य सरांना महाराष्ट्रातले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे राज्य संस्था म्हणून त्यांना एकूण किती थकबाकी आहे किती एकदा गावाची किती थकबाकी तर आता मी तुम्हाला माझं सांगितलं की आम्ही एकोण हजार कोटीची मागणी मागची होती सगळ्या डिपार्टमेंटची ह्या सगळ्या ह्या मार्चला आमच्या हिशोबाने साडे चार हजार कोटी होते सगळ्या डिपार्टमेंट मधून फक्त मिळाले तुमच्या ते साडे चार हजार कोटी तुम्हाला मिळाले तुमची थकबाकी किती आहे किंवा एक दोन हजार कोटी एक दोनद हजार रुपये अख्ख्या महाराष्ट्रामधून वेगवेगळे व्यक्तीला जायचं नाही नाही त्याचे फक्त चार हजार रुपयेच नाही सुद्धा मार्च मार्चसारख्या परिस्थिती मार्च हा कॉन्ट्रॅक्टरचा आत्मा आहे मार्च महिना हा कॉन्ट्रॅक्टरचा आत्मा याचं कारण काय की त्यांची जे बिलं मिळणार आहेत त्याच्यावर बँकेचे त्यांचे खाते अवलंबून आहेत त्याचा सिव्हिल रिपोर्ट इतका खराब झालाय हा सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा खराब झाला तर कोणी प्रकार हा घेतच नाही आहे इथे बसलेल्या जवळपास आमची जेवढे मार्च यामध्ये जवळपास सिव्हिल खाली आहे आता जर तुम्हाला जर ही जवळपास पंच्याऐंशी हजार कोटीची बिलं तुमची जी रकडलेली आहे ही जर पंच्याऐंशी हजार कोटीची बिलं जर आपण आली नाही तर पुढच्या टप्प्यातली जी विकास कामं आहेत राज्य शासनामध्ये जी लाभली जाणार आहे त्याच्यावर त्याचा काय परिणाम होईल आणि ठेकेदार ह्याच्यामध्ये निविदा दाखल करतील का आणि काम करतील का आता सर तुम्हाला मी सांगतो की विकासाचे आम्ही काम पाच फेब्रुवारी पासून बंद केलंय एकतीस मार्च नंतर त्याची परिस्थिती अजून बिकट होईल आता शासन दरबारी विकासाची काम करण्याची कोणी धजाव होणार नाही कारण त्या पेमेंटची शाश्वती कोणत्याही पद्धतीची नसल्यामुळं यापुढे विकासाचे काम कोण करणार नाही परत शासनाने जो जी आर काढलेला आहे की विकासाचे कामच मंजूर करायचे नाही त्यामुळे अत्यंत दैकी परिस्थिती राज्याच्या विकासाच्या बाबतीत होणार नक्की सर आज राज्यस्तरीय बैठक घेतली आहे उद्या पर्वामध्ये मोर्चे वगैरे तुम्ही काढणार आहेत काय वाटतं या सर्वांमधे राज्य सरकारला जागेल का नाही आम्ही मोर्चा आंदोलन करतोय सतत अडीच तीन महिने आमचा नक्कीच पाठपुरावा चालू आहे मंत्र्यांबरोबर बैठक होते आता आमचे संजय नाग नागपूरचे आहेत संजय नाईक यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या गावात मुख्यमंत्र्यांबरोबर सविस्तर चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना काय आश्वासन दिलं ते विचारा त्यांनी बैठक लावा ला राज्याचे मुख्यमंत्री जर वेगळा मार्ग सांगत असतील ज्याच्या हातात चावी आहे तर ते अत्यंत चुकीच आहे की जेणेकरून हा प्रश्न राज्यस्तरावर सुद्धा प्रचंड मोठा गंभीर स्वरूप धारण करण्याची दाट शक्यता आहे म्हणजे सर एका ठिकाणी जे दाखवलं जाते चित्र की महाराष्ट्र राज्य विकासाच्या दृष्टीने जात जाते म्हणजे असं चित्र आहे का की आपण बाहेर सगळं चांगलं दिसतं आणि आपण सगळं अशी राज्य शासनाची अवस्था आहे का राज्य शासनाची आर्थिक परिस्थिती अत्यंत आहे महाराष्ट्र राज्य तंत्राला राज्य अभियंता संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून आम्ही जाहीर करतो याचं कारण आहे तुम्ही कुठल्याही इथे बसलेल्या एकाही माणसाला विचारा गोपनीय पद्धतीने की पैसे मिळतात का पैसे मिळायची काहीही गॅरंटी नाही आणि पैशाच्या बाबतीत आम्ही जेव्हा मागणी करतोय कुठलाही मंत्री समर्पक उत्तर देऊ शकत नाही इन्क्लुडिंग सीएम सर मुख्यमंत्री प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार था नाही आता ते हा राजकारणाचा भाग आहे त्या बाबतीत न बोललेलं बरं आम्ही तर कुठं थांबलो सध्या आम्ही आंदोलन करत जाऊ गरजच करणार यश येईल नाही ती गोष्ट वेगळी पण वे वे शासनाला आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही लिगल सुद्धा आम्ही एक्सपर्ट सगळ्या भरपूर कोटी चर्चा करतो आमच्या राज्य कंत्राट महासंघाने सुप्रीम कोर्टाचे तीन वकील मुंबई स्तरावरचे दोन वकील आणि स्थानिक औरंगाबाद या स्तरावरचे असा पण आमचा एक पाच ते सहा वकिलांचा मोठा गट आहे आणि आता सुद्धा महेंद्र आव्हाड असं म्हणून त्यांना पुण्यावरनं खास बोलवलं या गोष्टी सगळ्या निगरिंग करून घेऊ जेणेकरून या शासनाला सुद्धा अडचणीत आणणं आमचं कर्तव्य आहे ह्याच्यामुळे आता तुम्ही मग अशी म्हणाल की कोर्टामध्ये तुम्ही दाखल करणार पिटिशन ती भूमिका काय असणार आहे ती जरा आणू संघटनेच्या वतीने संघटनेच्या वतीने काल आमची कोर कमिटीची बैठक रात्री झाली त्या कोर कमिटीमध्ये पे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आम्ही आंदोलन तर एका बाजूने करतच आहोत पण शासनाला आंदोलनच्या काही गोष्टी तर शासनाला लिगल नोटीस ज्या ज्या विभागाची निधी आहे ज्या ज्या विभागाचे काम आहेत याबाबत लिगल नोटीस आम्ही सगळ्या ऍबसेप्ट करत करून वकिलातर्फे सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही नोटीस देतो आणि त्याची माहिती शासनाचे मुख्य सचिव प्रिन्सिपल सेक्रेटरी यांना सुद्धा आम्ही देण्याच्या मनस्थिती आहे त्यांना सुद्धा नोटीस दिल्यानंतर जर खंडा नियंत्रण तर तुमची बसायची खुर्ची जी आहे ती खुर्ची आणि पंखे सुद्धा जप्त करण्याचा आदेश न्यायालय देऊ शकतो कारण आमची पंढरपूर महापर्वत केस झालेली आहे कॉन्ट्रॅक्टरचं बिल थोडं लेट केलं त्यांनी सहा आहे तर न्यायालयाने असा निर्णय दिला की ज्या कार्यालयामध्ये ते अधिकारी बसतो त्या अधिकाऱ्याची खुर्ची आणि त्या कार्यक्रमाच्या टेबल आणि पंखे जप्त करा अशा पद्धतीने शासनातर्फे निर्णय होऊ शकता खाक शक्य सर तुम्ही आता जे एकोणनव्वद हजार पत्रकार सर एकोणनव्वद हजार कोटीच जी खतबाकी तुम्ही म्हणाला त्या ह्याच्यामध्ये सर्वाधिक खतबाकी असलेला जिल्हा कोणत्या तुमच्याकडे आता एवढी आकडेवारी आहे तर सर्वाधिक साठ टाकून येणारी जी बिज आहे ती कोणत्या जिल्ह्यात खरी आहे एखादं जे सगळ्यात जास्त मेंटेनन्सचे काम कर्नाटक जिल्हा हा मुंबई आहे मुंबईच्या जवळपास साडेसहाशे सातशे कोटी रुपये बिल्डिंग मेंटेनची बिल्डिंग आहे रस्त्याचे जर तुम्ही विचार केला रस्त्याचे जे काम तुम्ही विचार केला तर जवळपास यवतमाळ डिस्ट्रिक्ट आहे यवतमाळ डिस्ट्रिक्ट त्याचे आहे त्यानंतर तुम्ही खाली जर पश्चिम महाराष्ट्रात राहतो पुणे जिल्ह्याची पण तेवढीच पिल्डिंग आहे मला मनाचं काय की ही जी पेंडिंग परिस्थिती आहे ही दहा वर्षात अशी कधीच नव्हती दोन हजार चोवीस ला तुम्ही आजच्या स्टेज आकडा काय होता बघा आणि आज दोन हजार पंचवीसच्या मार्च मधला काय आकडा बघा तुम्हाला ह्यामध्ये पाचपट फरक पडतोय मागच्या वर्षी एवढी डिपार्टमेंटची हो पंधरा वीस हजार कोटी रुपयाची बाकी असतं पण या वर्षी सर एकोणनव्वद हजार पाचपट पद्धतीने पुढे गेला आज राज्यस्तरीय बैठक आणि कंत्राटदार जन्म आलेल्या आहेत नेमका या बैठकीचा उद्देश काय आणि कोणकोणते मुद्दे आपण या संपूर्ण कंत्राटदारांसोबत चर्चा करणार आहात आणि आता आम्ही जी बैठक आहे ती बैठका राज्यातून प्रचंड प्रतिसाद आहे जवळपास सत्तावीस जिल्ह्यात साध्या पर्यंत आम्ही चार जिल्हे जिल्हेतीस जिल्ह्यापर्यंत आमचं नेटवर्क आहे पस्तीस जिल्ह्यात आहेच याच्यामध्ये आम्ही तीन गोष्टी विचार करतोय की आमचं आंदोलन पुढं कसं चालू ठेवायचं आहे त्यानंतर जे पैसे शासन देत नाही त्या बाबतीत काय करणे आणि आता शासनाने जे पैसे दिलेत हा सर्व महत्वाचा मुद्दा आहे शासनाने जे पैसे दिले त्याचं वाटप व्यवस्थित झालेलं नाही ना। म्हणजे त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जेव्हा पैसा येतो तो अधिकारी त्याला मनाला वा जसं वाटतं तसं वाटप करून मोकळा झालाय असं आम्हाला गेल्या पंधरा दिवसात परिस्थितीत दिसतीये उद्या शासनाला आम्ही आंदोलन करणार शासन तुम्हाला एक रुपये देणार पण एक रुपये वाटप करायचा अधिकार शासनाचा नाही संबंधित अधिकाऱ्याचा आहे पण तो एक रुपयाचा वाटप सुद्धा संबंधित अधिकारी एकालाच दिलं तरी त्याचा ते काय अक्षर नाही आणि मानसिकता जी आहे या यासंदर्भात आम्ही लिगल चर्चा केलेली आहे हा दुसरा विषय आणि तिसरा विषय म्हणजे जे चौसष्ट हजार कोट रुपयाचे कामं मंजूर केलेत ज्या वेळेस हे एवढे मोठे सगळे महाटात कामं केले तेव्हा राज्याची आर्थिक परिस्थिती बिघडणार नाही ह्याची राज्य शासनाला जाणीव नव्हती का आताच तुम्हाला ही परिस्थिती असं असं केलं मग तुम्ही खरं आर्थिक मंजुरी आर्थिक दिलीच कशी काय आणि आता तुम्ही उभ्रती झाली तुम्हाला की आपण फार खड्ड्यात गेलेलो आहे आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आम्ही दुसऱ्या पद्धतीने मार्गक्रमण करतोय अशा काही फेडरल नाही काय भारतातल्या की ज्या आमच्या संघटनेला सहकार्य करावं तयार आहे हा प्रस्ताव सुद्धा आम्ही माझा महिन्या दोन महिन्या खाली शिवेंद्रराज टोके साहेब यांच्याबरोबर बैठक झाली होती त्या बैठकीत प्रस्ताव ठेवला होता संबंधित बँकेचे दिल्लीवर अधिकारी सुद्धा आम्ही त्यांना हा प्रस्ताव आवडला तो त्यांनी मंजूर करून राज्य शासनाला पाठवला राज्य शासनाने सीएम साहेबांवर मी चर्चा झाली पण अर्थमंत्र्याकडे हा विषय अडकून पडलाय का अडकून पडलाय किंवा काय आहे शासनला कारण शासनाची मी इज्जत आहे का नाही असं दिसतंय कारण शासन सुद्धा धमकते की एवढे म्हणते जर आपण बँकेत बँकेतला कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट केलं तर आपण हे कोटी पैसे करायचे इकडं दुसऱ्या पद्धतीने त्या बँकेचं बँकेचा व्याज शासनावर लागू होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे म्हणजे एकंदरीत परिस्थिती राज्याची बैठक असल्यामुळेच ही बैठक आम्ही एकतीस मार्च संपल्यानंतर दहा पंधरा अहवाल घेतल्यानंतर हे करतात सर तुम्ही मागाशी म्हणाला की मागील दहा वर्षापेक्षा ही सगळ्यात बिकट परिस्थिती आहे तर कोरोना काळात कोरोना काळ होता त्याच्यामध्ये कोरोना बिकट परिस्थिती असं नाही सरकारकडे पैसे होते तेव्हा मागील चार पाच वर्षाचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येईल की दरवर्षी साहेब महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट हे पंधरा हजार कोटी रुपयाचं आहे पंधरा हजार ग्रामविकासचं साडेसात आठ हजार कोटी आहे जर पंधरा हजार कोटीचं बजेट असेल तर तुम्ही कामं मंजूर करायला दहा हजार बारा हजार कोटी रुपयाचे मंजूर करायला थोडीशी लायबिलिटी ठेवणं गरजेचं आहे पण साहेब इथं पंधरा हजारच्या वेळी चौसष्ट हजार कोटी रुपयाचे वर्क कार्ड ऑलरेडी झालेत म्हणजे आता जे व्यासपीठ आमचे बसलेले माणसं आहेत त्यांच्या नावाने वर्क कार्ड सुद्धा झालेले ही परिस्थिती जर बदलायची असेल केंद्र शासनाकडनं फार मोठं आत्मसहाय्य महाराष्ट्र शासनाने घेणं अत्यंत गरजे आहे जीएसटीच्या माध्यमातून इतर माध्यमातून महाराष्ट्र शासन भरपूर पैसे केंद्राला देत तर केंद्रात पण आम्ही पत्र पाठवले दोन ठिकाणी केंद्राकडनं रिस्पॉन्स मिळाला तर या बाबतीत सॉल्व होऊ शकतो पण राज्य शासनाला सुद्धा केंद्र शासन खेळवत आहे असं सध्या दिसत नमस्कार मी संजय डोईध्यक्ष महाराष्ट्र महासभा मागच्या दोन तीन वर्षात शासनाने नवीन पॅंडा निर्माण केला आहे मोठमोठे कामं करायचे सगळे वेगवेगळ्या गावाचे तहसीलचे रोजचे कामं एकत्र करायचे आणि मोठं टेंडर काढायचं पाचशे करोड हजार करोड ही आमच्या दोन्ही संघटना महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ आणि राज्य संघटना ही मध्यम आणि छोट्या कंत्राटदाराची संघटना आहे तर शासनाच्या धोरणाने असं झालंय की मोठ्या कंत्राटदाराला अजून पाचशे करोडा हजार पूर्ण संपवायचे अशी काहीतरी नीती शासनाची दिसत आहे आणि त्यामुळे आमचे छोटे कंत्राटदार सुशिक्षित बेरोजगार लेबर संस्था हे लोक पूर्ण म्हणजे शेतकऱ्यासारख्या म्हणजे आर्थिक बिकट परिस्थितीतून जात आहे मागे पुढे म्हणजे कंत्राटदारांना अशी परिस्थिती येऊ नये त्यांना आधार मिळावा त्यांना प्रोत्साहन मिळावं त्यांना हिम्मत मिळावी म्हणून आम्ही ही राज्यस्तरीय घेत असतो इवन ऑफिशियली मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की पाचपट लायबिलिटी वाढली आहे कशी वाढली ते म्हणजे ते त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती ते म्हणाले नियोजन करतो हे करतो पण मार्च मध्ये काही त्यांनी म्हणजे ठोसपणे काहीतरी नियोजन केलं नाही आणि पैसे मिळाले नाही आणि जे मुख्य कंत्राटदार आहेत जसं हॅमच्या योजना आहेत त्यांना इंटरेस्ट मिळतो त्याच्यामुळे जे मोठे कंत्राटदार ओरडत नाही कारण की त्यांना त्याचा इंटरेस्ट मिळतो पण शासनाने जी आर काढलेला आहे छोट्या ते मोठ्या सगळ्या कामांना म्हणजे इंटरेस्ट तर देण्यात यावा परंतु ते अप्लिकेबल नाही कुठल्या स्टँडर्ड मध्ये ते लागू करत नाही त्याच्यासाठी आमचा एक मेन लढा आता लढायचा आहे आम्हाला लिगल नोटीस गव्हर्नमेंटला द्यायची आहे हॅम सारखे प्रोजेक्ट असे आहेत तर तिथे त्यांना पैसे मिळवून मिळतात आणि समजा दोन तीन महिना लेट झाला त्यांना इंटरेस्टिंग मिळतो छोट्या कंत्राटदाराचं आणि मध्यम कंत्राटदाराचं याच्यात जास्त मरण आहे ही भूमिका आपण शासनाने आपण मांडावी अशी आमची आग्रहाची विनंती आपल्याला आहे चला सर्व पेपर में आमची दुःख त्या समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या या प्रयत्नामुळे आमच्या मागण्या सरकारपुढे जातील व

आणि बेल आयकॉन प्रेस करा